मुझफ्फरपूरच्या पारू पोलीस स्टेशन परिसरातील सिमरी गावात जिथे एका महिलेनं बलात्कार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पुरुषाचा गुप्तांग ब्लेडने कापल्याचं दिसून आले. यानंतर जखमी पुरुषाला गंभीर अवस्थेत एस के एम सी एच मध्ये दाखल करण्यात आले, जिथं त्याच्यावर उपचार सुरू आहेत. पण या प्रकरणानंतर वेगळंच सत्य समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील पारू पोलीस स्टेशन परिसरातील जलीलनगर गावातील रहिवासी राजकुमार ठाकूरनं सिमरी गावातील बिरेंद्र ठाकूरच्या पत्नीला आधीच कर्जाचे पैसे दिले होते. कर्जाची रक्कम वसूल करण्यासाठी तिच्या घरी गेला होता. त्यावेळी त्यानं महिलेवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. यानंतर महिलेनं विरोध केला आणि त्यानंतर महिलेनं ब्लेडनं त्याचं गुप्तांग कापले. गंभीर जखमी झालेल्या राजकुमार ठाकूर यांना स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. तेथून त्यांना चांगल्या उपचारासाठी मेडिकल कॉलेजमध्ये रेफर करण्यात आले. या संपूर्ण प्रकरणाबाबत ग्रामीण एस पी विद्यासागर यांनी सांगितले की पारू पोलीस स्टेशन परिसरातील सिमरी गावात राजकुमार ठाकूर नावाच्या व्यक्तीचा गुप्तांग कापण्यात आला आहे. तर राजकुमार ठाकूर म्हणाला की जेव्हा तो पैसे मागायला गेला तेव्हा त्याच्यावर हल्ला करण्यात आला. मुझफ्फरपूर ग्रामीण एस पी विद्यासागर म्हणाल्या की प्रथमदर्शनी असं दिसतं की ते बलात्कार करण्याचा प्रयत्न करत असावा किंवा बलात्काराच्या उद्देशानं घरात घुसला असावा, ज्यामुळे अशी घटना घडली आहे. आम्ही या प्रकरणाची चौकशी करत आहोत, तपासही करत आहोत. जखमीला उपचारासाठी मेडिकल कॉलेजमध्ये पाठवण्यात आलंय आणि तपास सुरू आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.